नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली vj Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये चौकोनी गळा कट करण्याच्या दोन पद्धती आपण बघितल्या होत्या, पेपरावर कटिंग बघितली होती. आता आपण तिसरी पद्धत ही कापडावरच बघणार आहोत. तर इथे मी गळा रुंदी 2.75 इंच घेतली आहे खाली आणि वरतीसुद्धा. गळा उंची इथे 10 इंच घेतलेली आहे आणि हा असा बॉक्स बनवून घेतला आहे. त्यानंतर इथे हे असं दोन्ही काठ बरोबर घेऊन सेंटरमध्ये घडी घातली आहे आणि हे जे मार्किंग आहे ते दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असं उमटून घेतलेलं आहे. आता हे जसं मार्किंग आहे त्याप्रमाणेच इथे आपल्याला सिलाई घ्यायची आहे, इथे कट करायची गरज नाही. आता इथे ही 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि मागील व्हिडिओमध्ये आपण इथे बघितलं होतं की 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली होती ह्या पद्धतीने जर चौकोनी गळा कट केला तर, कारण इथे आपण कट केल्यानंतर अगदी कडेला सिलाई घेत नाही तर साईडला पाव इंच अर्धा इंच मार्जिन सोडतो. इथे मार्जिन न सोडता अगदी जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे सिलाई घ्यायची आहे. सिलाई मार्जिनसहित इथे मी 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता हे जे आहे ते मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे, हे असं सुलट बाजूवर हे असं ठेवायचं आहे आणि जे मार्किंग केलेलं आहे ते आपल्याला वरती दिसेल याप्रमाणे इथे सिलाई घ्यायची. जिथे कोन आलेले आहे तिथे सुई कपड्यात अडकवायची, कपडा फिरवायचा आणि मग ही अशी दाखवल्याप्रमाणे सिलाई घ्यायची आहे. आता इथे मी जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणेच त्या मार्किंगवरच इथे सिलाई घेत आहे आणि जिथे कोन आला तिथे सुई कपड्यात अडकवायची आणि मग ही अशी सिलाई घ्यायची. पुन्हा इथे कोन आलेला आहे तर सुई कपड्यात अडकून कपडा फिरून मग ही अशी सिलाई घ्यायची आहे. त्यानंतर मधला जो कापड आहे तो अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करायचा आहे. इथे दाखवल्याप्रमाणे ह्या तिन्ही बाजूला अर्धा इंच मार्जिन असेल एवढं कापड ठेवून हे मधलं कापड कट करायचं. त्यानंतर इथे कॉर्नरला इथे कट द्यायचे आहेत, कट सिलाईवर येणार नाहीत ह्याप्रमाणे इथे सिलाई कट द्यायचे आहेत. त्यानंतर आता दाबटीप देण्यासाठी हे जे सिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला ठेवून ह्या इथे अस्तरच्या कपड्यावर इथे एक सिलाई घ्यायची आहे. याच्याने हे जे सिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला राहतं आणि मार्जिन हे व्यवस्थित दाबलं जातं. म्हणून आता इथे जे कॉर्नर आहे तिथे तुम्हाला सिलाई घेता येत नसेल तर नाही घ्यायची, तेवढी जागा सोडून द्यायची आहे आणि पुढे सरळ सिलाई घ्यायची आहे. ही अशी दाबटीप घ्यायची असते, याच्यामुळे काय होतं कापड व्यवस्थित उलटवला जातो आणि सिलाईसुद्धा इथे डबल मारली जाते त्याच्यामुळे. आता इथे हे कापड व्यवस्थित उलटून घेतल्यानंतर वरून एक सिलाई मारायची आहे कडेकडेने इथे.
इथे व्यवस्थित हे कापड सेट करून इथे शिलाई घ्यायची आहे आणि मग आता इथे शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो मेन फॅब्रिकचा कट करायचा आहे आणि जोडून झाल्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा आहे. आता मी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेत आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट केलेला आहे. ह्याप्रमाणे हे असं तयार झाल्यानंतर मग नेहमीप्रमाणे आपण जसे टक्स घेतो त्याप्रमाणे इथे हे असे टक्स घ्यायचे अर्धा अर्धा इंचचे तिरकस आणि मग खाली कंबरपट्टी लावायची. आता मी इथे टक्स मारून घेत आहे आणि कंबरपट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे. ही कंबरपट्टी लावून घेतलेली आहे आणि टक्ससुद्धा मारून घेतलेले आहेत. आता हे काठ लावायचे आहेत. काठ लावताना मी हे जे काठ होते ते मोठे होते म्हणून सेंटरमधून कट केलेले आहेत. तर एक जी बाजू आहे तिचे धागे हे असे लॉक झालेले नाही आहेत, निघता आहेत ते, म्हणून मी असे फोल्ड करून घेतलेले आहेत आणि मग ते असे लावणार आहे. ज्या बाजूला काठांचे धागे निघत असतील ती बाजू फोल्ड करून घ्यायची आहे उलट बाजूकडे आणि दाखवल्याप्रमाणे हे असे काठ लावायचे आहेत. जिथे कोण आलेला असेल तिथे ही अशी एक छोटीशी चून घ्यायची आहे आणि मग हे असे काठ लावायचे आहेत. आता इथे मी एका बाजूने काठ फोल्ड करून घेतलेले आहेत आणि मग ते इथे लावायला सुरुवात केलेली आहे आणि इथे कॉर्नर आलेला आहे म्हणून तिथे एक बारीक अशी प्लेट घेतलेली आहे आणि मग ते काठ असे फिरवून इकडच्या बाजूला घेतलेले आहेत. आता हे मी काठ लावते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, लाख मोलाचं आहे, म्हणून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथे दुसऱ्या बाजूलासुद्धा सिलाई घ्यायची आहे. दोन्ही बाजूला इथे सिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे खालच्या बाजूला थोडीशी डिझाईन बनवायची आहे. त्याच्यासाठी ह्या साडीतलाच जो कापड होता ब्लाऊज पीसचा तो घेतलेला आहे. 2.5 बाय 2.5चा चौकोनी हे कापड घेतलेलं आहे आणि त्याची ही अशी त्रिकोणी घडी घालून इथे सिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूला हे असे त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. ही असे त्रिकोणी घडी घालायची आहे या चौकोनी कापडाची आणि हे असे त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत त्याच्यावर खालच्या बाजूला शिलाई घेऊन. त्यानंतर आता हे असे ठेवायचे आहेत. हा जो एक त्रिकोण आहे, दुसरा त्रिकोणचे जे टोक आहे ते सेंटरमध्ये येईल ह्याप्रमाणे ठेवायचे आहेत एकमेकांवर आणि मग ते शिवून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. हे त्रिकोण असे एकमेकांवर ठेवून सेंटरमध्ये ठेवून हे शिवायचे आहेत. ही अशी त्रिकोणी पट्टी बनवून घेतलेली आहे त्रिकोणी कापडाची आणि इथे जॉईन करून घ्यायची आहे.
इथे डबल शिलाई घ्यायची आहे. हे असं इथे जोडून घेतलेलं आहे आणि ही अशी साधी सिंपल सोपी अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इतरही ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, ते सुद्धा बघा.